इलास काय हो?
होय.
काय काय आणलास?
ही हरणा, तिरडे, कुरडू भाजी.
हा, आणि काय करतलास ह्या?
उद्या नया ना, उद्या नया ठरला.
नया म्हणजे काय?
नया म्हणजे ह्या ते नवीन भात पिकता ना, ते पहिले ह्या करायचा.
हा. काय?
ते शिजवायचा नवीन भात.
हा.
हा, आणि त्याची खीर करायची.
हा.
हा, आणि ती मग ती देवाक दाखवायची.
देवाक दाखवायची.
नया, त्याका नया म्हणतात, नया भाताक नया म्हणतात.
नया. मग कॅलेंडरमध्ये तुमचा नया बिया काय नसता?
नाही, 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 आमच्या ते मसूरचे गावकारच ना मसूर बारावाडीचे, ते सांगतले हो.
हा. ते सांगतले तेव्हा तुम्ही नया करतला.
नया करतले हो, ते देवाक विचारतले तो कौल लावून.
हा.
हा, आता भात पिकला, कधी नया करू का या नया?
हा. हा, भात पिकला कधी सुरुवात करायची असं सांगते.
सुरुवात करायची नाही, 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 का ह्या करायला, नया करायला.
हा, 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 हा.
हा, मग ते नया आता भात कापतले होत.
हा.
हा, नया भात कापतले. हा, तर पहिला नाही, ते पहिला काय होतं, नया भात कापतले होत.
हा.
हा, आणि त्याची खीर बनवतले अशी, हा.
हा, हा.
हा, आणि त्याच्यानंतर ती त्या देवाला प्रसाद लावतले देवाक.
हा.
आणि मग ती मग नवीन भात चालू करतले.
ही परंपरा कधीपासून हो?
पूर्वजांपासून असं.
वा, तुम्ही अजून चालू ठेवली, शेती नाही करत तरी पण अजून चालू ठेवली, हा?
हा, पूर्वजांचा या सोडता नाही.
काय म्हणता?
पूर्वजांचा सोडता नाही. मग पिकांदे का नको पिकांदे. आता भात नाही, भात नाही आमने यंदू केलो.
हा. हा.
सुकटा डुकरा खातात म्हणून.
हा.
आम्ही भासून खसून तरी आणून ते भात ह्याच्यात भात ह्या करतलो. ह्या तिळात बांधतलो आणि त्या पुढे ह्याच्या लोट्यावर चौकड्याक बांधतलो ती पाच बांधणी.
बांधणी म्हणजे काय प्रकार हा बाबा?
म्हणजे काय, ही अशी एक तुम्ही ह्याच्या किवणीच्या बाणात ना, हे पाच बांधणी बांधायची, दरवाजाकडे लावायची अशी.
हा, हा, ते काय आंब्याचा टाळ असतो?
आंब्याचा टाळ होय, आंब्याचा टाळ होय.
आणि दरवाजाशिवाय आणि व्यतिरिक्त
नाही, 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 दरवाजाकच. पूर्वजांनी काय रूढ करून दिले आणि हा ना.
हा, हा.
हा, ते हे का, दरवाजाकच लावतो पुढे चौकडे.
हा, चौकडेक लावणार.
ह्याका कसं रे?
हा.
दसऱ्याक पान आणि केसरा बांधतात नी, गोंडे बांधतात दरवाजाक, बघलं?
हा, हा, हा.
हा, तसा, तसा. पण ते आता हरणा असत, तिरडे असत, कुरडू भाजी असा.
हा, हा, हा.
हा, ते आम्ही एकटे करतलो आणि अशी पाच बांधणी बांधतलो.
हा, हा.
दरवाजा.
आणि प्रसाद फक्त देवाकच देतात?
हा, प्रसाद देवाक द्यायचो आणि तुळशी वाडी दाखवायची.
आई वडिलांना?
आई वडिलांना ते दिवस नाही दाखवत, तुका दाखवतात तर काय आला?
हा, हा, हा.
हा, ते दिवस तुळशी गाणी फक्त हे करतात देवाक.
शाबास, शाबास. ही परंपरा अजून तुम्ही चालू ठेवली आहे.
चालू ठेवले, हा. ते गावकार जेव्हा सांगतले तेव्हाच आम्ही नया करतलो.
अच्छा, अच्छा. गावकऱ्याच्या हिसाबावर ते गाव चालतो.
हा, हा, अजूनपर्यंत चालतोय.
हा, हा, शाबास, शाबास.
चालता.
हा, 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 हा.
हा.
शाबास रे.
गावात मग गावकार मग ते देव काढतले, त्यांका विचारतले, चांगलो दिवस सांगा खंय तो नाही.
म्हणजे
त्याका कौल लावतले, ते हजार भानगडी होत, पण ते आपले तेच बघतो.
कौल लावणे म्हणजे काय?
कौल लावणे म्हणजे ते लावतात आपले, म्हणजे ते वादी काढतात.
हा.
आणि काहीतरी देवा काहीतरी असे हेका, गोटे लावतो, देवा उजवं कौल दे, डावं बाजू कौल दे. आम्ही काही इतके बघित नाही, पण ते सांगतात ते माहिती आहे.
वारा म्हणजे काय प्रकार हा?
वारा म्हणजे आता गावात सगळ्या भर तशी तू वारी काढतो.
वारी म्हणजे कसली?
हे यार अंगावर देव येतात, त्या काय विचारतो.
म्हणजे माणसाच्या अंगावर देव येता?
हो, माणसाच्या अंगावर देव येतात हो.
त्या काय विचारतात?
त्या काय विचारतो.
हां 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 भारी काम आहे या मग.
हा हो. नाही नाही, आता पहिल्यापासूनच, पहिल्यापासून.
हां हां हां.
दसऱ्यात कसे देव येतो तोच प्रकार आहे.
हां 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 हां. हां हां हां.
हा, त्याचे देव काढतले, विचारतले त्या त्या देवाक.
हां हां
बा चांगलो दिवस काही चालता नाही करू, भाता पिकली.
हां हां हां.
आता चांगला दिवस करतो तू दे, तसं आम्ही करतलो.
हां हां हां.
मग ते देवान दिले आणि का ते गावकार नाक्यार एक रमग्या माडकू त्याचा हॉटेल ते नाको ते तर तो बोर्ड लावतो. आम्ही मथुरा बिसराक जातो ना, कोण नाही कोण मी नाही गेलो तरी हजार माणसं जाणारी असतं.
हा.
मग बोर्ड वाचतो.
माका काय विचारूचा, दौंडी बिंडी नाही पिटीत?
पहिली दौंडी, आता कोण नाही दौंडी पिटी.
मग
आता हे बोर्डच लावतो. पहिलं घरोघरी येऊन सांगा जा उद्या नव्या म्हणून.
हां हां हां.
हो, आता आता ता गेला सगळा.
परंपरा खंडित आली. शाबास शाबास.
हो.
तर अजून काय?
अजून काय, ते त्याच्यासाठी ती लढाई साड्यावर.
हां हां हां. चांगली गोष्ट आहे. समाप्त झालं.
आम्ही ठेवलं बाबा, प्रथा चालू ठेवलो.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
होय, होय.
शाबास. अशी प्रथा चालू करा आणि दरवर्षी तुम्ही चांगली हे घ्या, मनोरंजन करा सर्वांचं.
होय.